नमस्कार, Adivaretimes मध्ये स्वागत.
नमस्कार. सर्वांचं आवडतं व्यक्तिमत्व आणि आ- श्री महाकाली इंग्लिश स्कूलचे सर्वांचे आवडते शिक्षक आमचे माननीय श्री पुंडपाळ सर आज आमच्या बरोबर आहेत. याचा आमचा दुसरा आनंद आणि दुसरा कुठलाही क्षण नाही. आणि आज आम्ही सर्व सरांच्या आठवणी आडिवरे परिसरातल्या शिक्षणावरच्या जाणून घेणार आहोत. तो सर नमस्कार.
नमस्कार.
आणि आडिवरे हायस्कूलचं आणि तुमचं नातं आणि आडिवऱ्याचं नातं तुम्ही एकदा आम्हा सर्व मुलांना सांगा.
सगळ्यांना नमस्कार. आता मोठे झाले, आता काय भीती नाहीये.
किती मोठं झालं तर
आणि आता काय झालंय, कदाचित तुम्ही त्यावेळेला शाळेत असताना शिव्या घातल्या असतील, पण शिव्या घातल्या हे माझ्यासाठी भूषणावह आहे. कारण एखादा नट काम करतो नाटकातलं आणि त्याच्या भूमिकेला दाद देताना तो विलन असेल तर लोकांनी त्याला शिव्या घातलेल्या आहेत. निळू फुलेंच्या बाबतीत असं म्हणता येईल.
हो. <chuckles>
तो फुले त्याची आई म्हणे, हे माणसाला कशाला आणलास?
त्यांना मिळालेली दाद आहे.
ही त्याच्या अभिनयाला दाद आहे. म्हणजे मी तुम्हाला जे वागवलं हे अभ्यास केलाच पाहिजे. तुम्हाला राग आला असेल तर ती माझ्या शिकवण्याला दाद आहे.
बरोबर.
मी आडिवरे आलो चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे शहात्तर. रत्नागिरी कोल्हापुरातून पुणे रत्नागिरी नावाची गाडी होती. तीन पाचला पहाटे निघायची. पुढे आम्ही आलो आणि पालीला होतं. पालीवरून दुसरी गाडी पकडली आणि राजापूरला आलो. राजापुरात आल्यानंतर मी चौकशी केली तर नेमकी साडेआठची गाडी होती गावखडी, तीच गेली. दुसरी गाडी पावणे अकराला होती. मी आपला बघून बसलेलो होतो असा, गाडी केव्हा जाते केव्हा जाते, जाऊन बघायचं. ही गाडी केव्हा गेली समजलीच.
<laughs>
एक कंट्रोलरला विचारलं, हो गावखडी गाडी, म्हणाले आत्ताच गेली.
<chuckles>
म्हणाले मी गाड्या सगळ्या बघतोय, बोर्ड तुम्ही बघितला ना सर?
मोजके गाड्या.
आता संध्याकाळी पावणे चार पर्यंत तीन चाळीसची गाडी. आणि मग जाताना आम्ही त्यावेळेला रानतळ्याच्या घाटीने गाडी जायची.
हा.
हा
त्यामधून
वरतून.
घाट नव्हता.
बरोबर आहे.
जाताना मग ती अंतळ्यावर गेलो, तिथं पासून आडिवऱ्यापर्यंत बघितलं सगळं कातळ. आता जी बागा झालेली आहेत त्या बागा नव्हत्या, तिथं सगळं कातळ दिसायचं.
हां. नव्हतं, जंगल होतं.
हम्म.
नोव्हेंबरचे दिवस होते.
हो.
पण मला ते कविता आठवायला लागली, हिरवे कोकण हे नंतर अरे सगळं कातळच दिसते आणि हिरवे कोकण हे काय.
<laughs>
मग मनातल्या मनात म्हणे हा एक कवी घरात बसून तर लिहिलं असेल, नुसत्याच कवी कल्पना. मग मी विचार आहे, मला आडिवऱ्यात जायचं, एक सांगे मला त्या ह्याला तिठ्यावर उतरा राजवाडीच्या तिथे, दुसरा म्हणे नाही तुम्ही वाडापेठला उतरा.
हा.
मी म्हणे गाव केवढं मोठं आहे काय. आणि मग त्या मंदिराजवळ कार्यकर्त्यांच्या घरासमोर गाडी थांबली.
थांबायची
हा, पहिले पहिले थांबत.
हो.
तिथं उतरलो आणि यांच्या पाठच्या बाजूला कारीगरांच्या माड काही दिसत होते, गुरुवांचा समोरच तिथं माड होता. आणि मग मला वाटलं मग तिथं आल्यानंतर विचारलं शाळा कुठं आहे म्हणून. ती ट्रंक घेऊन आलो होते त्यावेळेला. त्यावेळेला सुटकेस हा प्रकार नाही, ती ट्रंक डोक्यावर घेतली आणि मग त्यांनी सांगितलं होतं याच्यात आलो आडिवऱ्यात, म्हणजे शाळेत.
नाही.
शाळा नुकतीच सुटली होती आणि सगळे तुझा कोण आलाय हा आणि मग आल्यानंतर सरांनी ओळख करून दिली शिक्षकांना, म्हणजे हे कुंपळ सर, म्हणजे पहिल्यांदा शब्द हा. त्यामुळे गंगा म्हणून शिक्षक होते, होते गंगा होते. त्यानंतर मदन हजेरी, नारायण शेवडे आणि साखळकर. सुरुवात झाल्यानंतर थोडा मी कोकणात यायला, कारण म्हणजे साने होते खांडे कोकणात जावं शिक्षक व्हावं असं वाटायचं. बाहेर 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 माझी सुरुवात अशी दुसऱ्या दिवशी हायस्कूलला ज्यांनी नवीन नोव्हेंबर, तर मग त्या शाळा बंद होती आणि सव्वीस नोव्हेंबरला शाळा माझी नोकरी सुरू झाली. आठवीला त्यावेळेला कंटेन्स कोर्स नावाचा पुस्तक, शहरी भागातल्या मुलांसाठी, ग्रामीण भागातल्या मुलांसाठी इंग्लिश कंटेन्स कोर्स नावाचं आणि जावं जावं वाटली थोडं पुस्तकही इंग्लिश वाटली त्या आपले आपले
हो.
मध्ये मी शिकवलेला लेसनच नव्हता, ते एक्सरसाइज होता. पण मुलं अशी होती की मला नाही माहिती.
मला सगळं घेतलंय
असं नाही वेलणकर.
त्यामुळे चार पाचवीच्या दोन डिव्हिजन नाही, त्यामुळे पाचवी तीन दोन डिव्हिजन, नववी आणि दहावी चार.
हा, हा,
त्यामुळे हे
पहिली आपली मूळ शाळा आहे.
तीन त्याला चार आणि सत्याहत्तर अठ्याहत्तर ला पाचवी
वेलणकर.
दोन डिव्हिजन. त्यामुळे काय
मी आणि नेत्रा एकत्रच होतो पाचवीला. मी मुंबईवरून नापास होऊन गेलो होतो पाचवीला इकडे असताना आणि नेत्रा माझ्या बाजूला. हा,
त्यामुळे काय पाचवी जोडण्यासाठी सरांनी बरेच ते काही झालं नाही. आणि पहिल्या वर्षी शासनानंच निर्णय घेतला. मग आडिवरे क्रमांक एक मोडसची शाळा होती, शौर शिवरामभाऊ मोगेकर वाडापेठ बंदच आहे, त्या दोन दोन डिव्हिजन, दोन पाचवीला झाले की सहावीला जातो, सहावीला झाले की सातवीला जातो, ते आठवीला जातो, नववीला जातो, दहावी
एकच.
एकच होतो.
हो,
तुम्ही अनुभव होतो.
तर काय होतं, कधी दहावीच्या निकालासाठी मग काही छानछान होती ती सुरुवात म्हणजे ते बी एड झाले त्यावेळेस, आणि बरं ते बी एडला गेले, त्यांच्याबद्दल बदल आले मी मी आले हे होतं. गंगापूर म्हणजे सावंतवाडी गंगवडा म्हणून होतो, ते तुम्हाला माहिती आहे.
तेव्हा
गंगवडा हे ते पावसला गेले.
जुन्या जुने म्हणजे कॉल करत आम्हाला पाहिजे कॉल ना
ते अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तरला आहे, अठ्ठ्याहत्तर.
हा, तेच. अतिशय आमच्या नवीनला नंतर ते गेले लगेच.
तुमचा तुम्ही आठवलं आहे मुलं जमवण्यापासून आठवण.
वस्तुस्थिती अशी डिव्हिजन कमी मिळाली आठवी मी एका डिव्हिजनला तीस मुलं असतात, म्हणजे साठ असायचे. सरांनी शिक्षक मिळाला तुला आणि दादा दाखवली. त्याच्यामुळे त्या वर्षी माझी शक्य ती साखर गोष्ट. आणि थोडीच फुलं आहे, कोणातरी सुद्धा आहे, तुम्ही जर कशेळीमध्ये आहेस म्हणजे याला कशेळी त्याच्या वडिलांची सारखी मग त्यांच्याकडे जायचं, ते चहा प्यायचा असायचे, तो सावरी असतो, सावरी त्यांच्याकडे जायचं, त्यांच्या घरी ते असे सगळं ते भागवत.
म्हणजे आतमध्ये भागवत आतमध्ये. हा.
सामाजिक कार्य त्यांच्याकडे जायचं. हे गोडवंत ते पळसुले त्यांनी असायचं. बघ आमचा विद्यार्थी जायचं. कशेळी दहा बारा माहिती हा प्रवास बारा कशावर होता सगळेच होते. नंदकुमार कोटकर कबड्डी खेळायचे, तुकाराम ते सगळे तुमच्या इकडं द्यायला पूर्व्याला तर इकडनं राजवाडी त्यांनी पुण्यातनं जवळ आहे पाणी मारते त्याच्या जायचं, पाणी बघायचं जायचं. होय थोडं तर तुम्हाला थोडं म्हणून मजा वाटतो. उद्याला तालमीची वडील मग तिथं जाऊन त्यांना सांगायचं तर कांदा कुठं जायचंय ते जवळ झालं की तो रस्ता याला भंडारवाडी बालावडी पायवाट होती आहे. सदा मांजरेकरांना माझी कृष्णा दलाचा नैसर्गिक तो राक्षस त्यांच्या घरी जायचे. तिथली मुलं काही बोलायचं नाही. तिथं गेल्यानंतर सदा मांजरेकर आलो त्यावेळेला माझ्या चाळीस सरांच्या होता सदा मांजरेकर मला म्हणाले बस रे इथं. सर म्हणाले त्यांच्याकडे शिक्षक आहे. सॉरी, मला भेटला ना सर त्याच्या होता तर आम्ही चालत जायचो. म्हणजे आता दोन तीन चार पाच किलोमीटर त्याला जायचं भंडारवाडी
एक.
त्यामुळे तारका येऊन रस्ता नव्हता, व्हायचं. तर जायचं सांगायचं त्यांना तुला वाढत वाढत गेली. सुरुवातीला तर मग ती यायला यायला म्हणजे आमच्या मनात एकशे साठ बरोबर होते एकाच मुले एकशे साठ तिसऱ्या डिव्हिजन प्रयत्न मी भरपूर यायचे सरांचं काय व्हायचं व्हायचा ते खायला आणून द्यायचे, मला माहिती अरे ते परवडायचं. वाटे हा सुरचा वाटे ते शिक्षक हा शिक्षक होते. त्यांचं काय करायचं, सर आले की चहा म्हणून घ्यावे ते नुसते होते ऐकत राहायचे, सरांनी बोलायचे आणि मी खात राहायचे.
सर पण गेल्यावर म्हणजे माहित एकदा कुठे बाहेर पडले की पडले म्हणजे त्याची वाट बीट बघायची नाही. मग आपण ते मुलांना घेऊन एक त्याने लाईट जाऊ दे काय एक हातात त्यांच्याशिवाय कुठे घर.
त्याच्या समोर अशा
म्हणजे मला सुरुवातीला भीती वाटायची. सरांनी इकडे सांगितलं की आपण नाही तर काय काही हे कसं चालणार आहे काय. म्हणजे माझी म्हणजे मी सगळे गेले मुलांना घेऊन माझ काय सर येते तेव्हा
काय मी सर पुढे आले की सर म्हणायचे हे चहा करायचं. काय काय वेळेला असं व्हायचं, साखर संपलेली असायची. सर म्हणायचे काय करेल, तात्यांच्या दुकानात बाळामध्ये खाली होतो दुकानात. अरे साखर आणि त्यामुळे काय होतं, काय नव्हतं असं नव्हतं म्हणजे गंगा यांच्या जवळ आहे तात्यांच्या जेवण करायचे. तर त्यांच्याकडे डबा म्हणजे ती जानेवारीपर्यंत होते, तर त्या काळात डबा भाजी का असायची, बटाटा, चणे, वाटाणे, भाजीच पावसाळ्यात होती गहू चणे ते भाजीपाला करायचे असायचे. तर वर्षभरात भाजी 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 अजिबात मार्केटमध्ये काय आलो भाजी बटाटे मध्ये एकदा नागो अडवला होता
हा हा.
त्यावेळेला, आणि गाड्या बंद झाल्या, कोल्हापूर यायच्या दुकानात सगळे संपला ना तो, पण आवक संपली ना, असं व्हायचं. हा हा ज्याची गाडी होती पावणे चारची गाडी चालत आहे, कितीतरी वेळ लागला. गावकडी आम्ही चालत होते. त्या गाडी मी ह्याला जायचो लाट्याला, रात्री जायचं तिथं, बराच गप्पा व्हायच्या, झोपायला वेळ व्हायचा. सकाळी सव्वा सहाला मसा घरी गाडी यायचा, साडेआठला जायचं. ती पाच मिनिटात संपली की आम्ही राजवाडी बरेच वेळ चालतो त्या गाड्या.
हा.
आम्ही सांगतो तिथं गेले की त्यांचंही असं ते बोलत राहायचे बा, तो नाही कोण बघायचं नाही.
सरासरी तुमचे वर्ष एकवीस वर्ष शाळेत तेव्हा
सगळं करतेस
काही क्षण असतात
होय. आता आपल्याकडे अच्छा शाळा सुट्टी सुट्टी सुरू झाली आणि
हा
कुशाभाऊ जोशी गावा शेवटकणवाडीचे जे विकत घेतलं ना नंतर कुशाभाऊ जोशी गावा
हम्म.
हा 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 सगळं घर माहिती आहे मला.
शेवटकणवाडीचं घर त्या घरात राहत होतो. तर त्या घरात राहताना मी रात्री असं अंथरूण घातलं. अंथरूण म्हणजे घोंगडे आणि हे आमच्याकडे असायचे. ते घातले की सकाळी त्याला खाली वाळवी लागलेली असायची, ती काढायची.
अरे.
घरच बंद होतं ना.
हा.
मग तिथून आम्ही एकदा सरांचं नेहमीच असायचं, संध्याकाळी बाहेर पडायचं. मग आम्ही ते तळ्यांच्या घरात होते, हिरवव तळे,
हा.
हा
तिथं गेले की गप्पा व्हायच्या त्यांच्या. मग चहा पाणी झालं. तिथून पुढं आम्ही शिवरामभाऊ कोंबेकर म्हणून ते परांजपे,
हा, खरं.
हा, यांच्याकडे
म्हणजे त्या
आमच्या वाडीच्या खाली आहे तिथे.
हां त्या शाळेच्या जवळ घर, तिथं बसलो. तिथं गेल्यानंतर चहा मग बाकीच्या गप्पा सुरू झाल्या. आणि मेचा अखेरचे दिवस होते, अंधारून आला अगदी असं. आणि जो पाऊस सुरू झाला आता, म्हणजे धो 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 पाऊस. बॅटरी म्हणजे आमच्याकडे त्यावेळेला चेन बॅटरीच नाही ना आमच्याकडे, कुठली बॅटरी आली, पगार आमचे किती होते आणि काय असणार त्यावेळेला.
हा.
तिथं गेल्यानंतर आम्ही जाताना छत्री काही नेलेली नव्हती. तिथं गेल्यानंतर सगळं झालं ते, मग त्यांनी आम्हाला एक कंदील दिला, दोघांना काठी दिली अशी आणि छत्री. पाऊस थांबला होता, आम्ही आलो, ही विळखी ओलांडली आणि त्या बांधावरनं असं पलीकडच्या बाजूला मळे शेती आणि माझी ही विळखी इकडच्या बाजूला पुन्हा आहे.
हां.
ती विळखी भरली होती पाण्यात, पण सगळा कचरा, पहिलाच पाऊस ना, सगळा कचरा होता, त्यामुळे वाहतंय की नाही दिसत नव्हतं आणि अंधार तर पडलेला असा.
हा.
त्या याच्यावर आम्ही जात होतो, त्या असं एवढीच वाटते अशी बांधलेली याच्यावर, पण त्याच्यात आम्हाला सात ठिकाणी खुर्ची दिसली आणि सात तुम्ही हे काय ते बेडकी पकडून.
खुश.
सरांना माहिती होतं, मला ते भीती आहे, पण सर म्हणाले काय होत नाही, मार उडी.
<laughs>
पुढे मारत मारत असं आलो, मारायचं नाही म्हणाले मला. आणि म्हणाले पलीकडं हे करू नकोस, हे तुला कचरा दिसतोय पण ते पाणी वाहत आहे.
पाणी वाहत आहे.
मग आम्ही त्या कुरकुऱ्या पर्या
हा शेडेकर वाटतं तिथं
हा.
ते अशी कमानी, हा कुठं सत्येश्वर मंदिरच्या अलीकडच्या
कमानी आहे, बरोबर, अलीकडचं बरोबर.
हां.
तिथं आलो आणि बघितलं ते खालून जायचं, वर जात नव्हतं.
हम्म.
खालून आलो आणि ते सगळं पाणी असं येत होतं.
हम्म.
पाणी येताना बघितलं काजवे चमकत होते आणि सगळा मळा भरलेला होता.
हा.
त्या मळ्यात सगळे काजवे दिसायचे ते डबल.
हम्म.
सर म्हणाले काय करायचे? मग ती काठी होती ना, त्या काठी धरून ती पुढं मला म्हणाले तू पाठीमागून असायचे. मग ते अंदाज घ्यायचे, अंदाज घेत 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 पुढे गेले की मी त्याच्याबरोबर असा जायचा.
हा.
सत्येश्वर मंदिराजवळ आलो आणि आम्ही ते काय तो उसाचा सोडला आलो.
पोचलो एकदाच.
मग तिथून आम्ही त्या रस्त्यानं जायचो, तेवढा रस्ता अरुंद होता, म्हणजे त्या मठापासून असं आलो.
हम्म. हम्म.
आणि मग भिड्यांच्या तिथून पुन्हा आम्ही याला जायचो मधून असं भिड्यांच्या गणपती मंदिराच्या तिथं गेलो आणि शेवटचा नऊ नंबरचा आम्हाला जीवाणू दिसला.
हम्म.
पुढे बाबा आम्ही गेलो पलीकडे. म्हणजे ही अडिवऱ्यातली ही सकाळला मी लिहिलं होतं.
हम्म.
मला तिथले कोल्हापूरचे आमचे जोशी म्हणून हे आहे, म्हणजे भरपूरच तुम्ही सगळे केलात असे. त्यांचा मुलगा, हा हा त्यांचा मुलगा महेंद्र, तो सुरुवातीला माझ्याकडे शनिवारी वारी यायचा.
आणि मनीषा त्यांच्या
आता ती मंगली आहे आणि मनीषा तर ती शनिवारी वारी
स्कॉलरशिप मध्ये वगैरे
स्कॉलरशिप नसायच्या, इंग्लिश आणि यायचे. नंतर ही राणी माझ्याकडे नेहमी यायची. नंतर ह्या जाती चिकन जाते तर जाते बाकीच्या विषयात बऱ्यापैकी होईल, पण इंग्रजीला पास होती की नाही, पास होती की नाही. माझ्या ते यायची ती आधी पास झाली आणि ते तिला ऍडमिशन पण मिळाली आहे. तालुका धाची तर यायची. अशी गोष्ट शनिवार रविवारी यायची. ज्यादा तास आमच्या असायची सुट्टी असायचं. त्याच्यामुळं मला ठराविक याच्यामध्ये काही पाहिजे गाडीवर. आणि मग नंतर ते पुढं फिरायला सरांच्या बरोबर गेलो होतो, ते ठराविक लोकांच्याकडे जायचं, तिथं बसायचं, मी आपला बसून असायचं. आणि मग दोन हजार मध्ये सरकारच्या स्कॉलरशिपला तिला त्याची मुलगी कोण सांगतो
अजून
अनघा, ती ती सैन्याची हा स्वप्नाली, तर जाधवचा दिनेश
स्वप्नात एकच
आता भाऊ, ही चार मुलं स्कॉलरशिपला आहे एका शाळेची, आणि तालुक्यातली मुलं होती अकरा, अकरा पैकी एका शाळेची चार.
चार.
मग ते सर म्हणाले, आमच्याकडे जी के जाधव चालू करायला लागला पुण्यात. जगणे एका शाळेची चार आहे, तालुक्यातल्या पन्नास शाळा आहेत त्यांची मिळून अकरा. याने दिले की नाही बातमी झाली नाही. बातम्या सरांनी रत्नागिरीला याला आवाजात फोन केला, काम बघायला त्याला फोन केला तरी बातमी नाही.
काय नाही बातमी होणार आहे. मुलांना आपलं नाव पेपरमध्ये आणि मुलांना ते वाटायचं. म्हणजे अरे माझ्या शाळेची चार आहे तर तालुक्यातली अकरा आहे. मग खेड्यात हे सब बातमी दिली जाईल करायची त्यामुळे, आणि ती बातमी त्यांनी पुन्हा शिक्षण घ्यायला उठावली. आता ते ते काम करत त्यांच्याकडे दिल्याबरोबरच दुसऱ्या दिवशी आहे बातमी त्याची केली. मी काय तुम्ही दिली होती. झालं. आणि त्याच दरम्यान सकाळची ही आली होती जाहिरात पाहिजे होती. असं हा ते संवाद मी कशासाठी झालो तर आमच्या शाळेची चार मुलं असताना बातमी, तो दोन बातमीदार असताना शाळेची बातमी नाही म्हणून मी ते दिलं. आणि मग दोघांशी माझा संपर्क यायला लागला, याला भेट याला भेट. आता शाळेच्या वेळेत काही नाही,
एकदम मेळा सुरू झाला.
बाहेर जायचं आणि मग मला ते समजायला लागलं, बाबा हे वाडी हे आहे. नाहीतर काय मग सकाळमध्ये एखाद दिवस असा गेला असेल माझी बातमी नाही. नंतर कोणकर आणि रत्नागिरी काही दिला दिला कोणीही सतत लिहिलं नव्हतं. त्यांची वर्षभर लिहिलं अक्षर अक्षर जाणार तेच ते पुस्तक काम लिहायचं म्हणजे शिक्षण एक पुस्तक यांचं तर ते मी वर्षभर लिहिलं होणारे आजकाल ते नाही. त्याच्यात बाहेर मुलांचीच आहे का मग थोडं वय वाढल्यामुळे मुलं हे आहे ते आधी काय पाहिजे जवळच यायचं, हाक मारली ना तरी तो लांब पळायचा. आणि त्यांना काय व्हायचं मी शहात्तरला आलो त्यावेळी सगळी होती अवस्था पाहिजे, त्यांची गरिबी होती, त्याच्या आधी शाळाच नव्हती, शिकणं शक्य नव्हतं. आणि नंतर नंतर लक्षात आलं की येणारी मुलं सुद्धा आमच्या विचारण्याची आहे. वारीचं सांगितलं विनायक वारी कोणता त्याचा मुलगा थोडा छोटा अगदी मागं बसायचं बस तो मला येऊन सांगितलं, कशाने सांगितलं त्याला, तू दहावी जर झाला नाहीस तर तुला शिकवण्याची आई वडिलांची गरज नव्हती, आता तू शिकवतोस तू शिकायला शिकायला पाहिजे आणि तो तुला माझ्या विद्यार्थ्याचा मुलगा आहे.
गावी झाला असेल, त्याच्या बहिणीचा फोन आला, त्याचं नाव मला वाटतं उर्मिलाची बहीण आहे. माझ्या डोक्यात उर्मिला म्हणजे शंकरवाडी म्हणजे म्हणजे शिक्षक ती पण उर्मिला आहे काय माझ्या डोक्यात ते
पुढच्या पण घेतले.
हो, नाही नाही.
या ह्याच्या दीपक
दीपकच्या बाजूला.
तर ते दीपक पारकर त्याची मावस नाही. ते फोन केला, बाबा लवकर येते. सर म्हणाले, आई काय बाबा शंकरवाडी म्हणजे शिक्षक नाही म्हणाले, याची वारी म्हणते नाही माहिती काय करतो तो म्हणा, तुमचं भविष्य ठरलं काय दिवस तर आता एकदम दुधाला काम तेच कोणाला म्हणतोय आणि आता वडीलच असतात. म्हणजे हे मुलं शिकावे म्हणजे काय करतात त्याच्या पाठी म्हणजे आम्ही सुद्धा असं का आमच्या त्याच्याबद्दल का आम्ही आमच्या गावात पेपर येत होता मग काय वाचायचे, उद्या बाकी राहिलेले असं ते वाचायचे, कारण त्यावेळेला नव्हतंच ना काही पेपर कुठल्या गावात आलाय. कोकणात त्या म्हणून काय आहे, साक्षरता भरपूर आहे, आमच्याकडे तेवढी नाही. आता मुंबई दिल्ली संपर्क असल्यामुळे साक्षरता अधिक आहे. आम्ही एखादा बघायचं का की त्या प्रगती पुस्तकावर अंगठा हा क्वचितच असायचा, आमच्याकडे नव्वद टक्के अंगठा.
Adivaretimes like करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.